सूरज चव्हाण.
राम राम मंडळी. जेवणाला चव यावी म्हणून भाजीमध्ये टाकतात हिंग, जेवणाला चव यावी म्हणून भाजीमध्ये टाकतात हिंग, आणि आपला सूरज चव्हाण ठरलाय बिग बॉसचा किंग. लावा ताकद डोन्या. बरं झालं बाबा सूरज जिंकला, नाही तर विरोधक म्हणले असते याच्यासाठी बी मोदीजी जिम्मेदार आहे.
झापूक झुपूक करून सूरज जिंकलाय बिग बॉसची ट्रॉफी. झापूक झुपूक करून सूरज जिंकलाय बिग बॉसची ट्रॉफी. आणि विधानसभेमध्ये मला पन्नास जागा पाहिजे, पन्नास, हो पन्नास पाहिजे, पन्नास.
हां हॅलो, हां हे आठवले साहेब पन्नास जागा मागतायत, पन्नास. आता ह्यांनाच जर पन्नास दिल्या तर मग आम्ही काय कांदा कापून त्याला बेसन लावून मीठ चटणी टाकून हळद टाकून काय भजे तळायचेत का? अध्यक्ष महोदय नसले तरी मी फक्त एवढं सांगेन की सगळ्या जागा ह्या आम वाटून घेणार आहोत आपण, त्यामुळे भांडण करण्याचं काही कारण नाही, चिंता करण्याचं काही कारण नाही आणि सर्व काही व्यवस्थित होईल. सूरज चव्हाण जिंकला त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राचं आणि सूरज चव्हाणचं हार्दिक अभिनंदन.
हम्म, हे सूरज गुली का तोका बुक्की टिंगोळ बाळा, तुझा खूप खूप अभिनंदन. आणि कवा इटलीला आला तर ये, मी तुझ्या येण्या जाण्याचा राहण्या खाण्याचा सगळा खर्च करते, तू इटलीला ये बाळा. हो.
सगळा खर्च करते म्हणजे आ का आम्ही का गरीब वाटलो का मेलोनी बाई? आमच्याकडं का पैसा नाही आहे का? अ का समजले तुम्ही?
तसं नाही modi sheth, मला तसं म्हणायचं नव्हतं. म्हणजे काही लोक कसं करतात का बा पैसा असून मी खर्च करायला घाबरते तर जात नाही, तर म्हणून मी त्याला म्हणलं का ताण घेऊ नको, जाण्या येण्याचा खर्च मी करते, तू ये बा, असं होतं ते.
मी का म्हणतो का म्हणतो मी का तुम्ही जर समजा येण्या जाण्याचा आणि राहण्या खाण्याचा खर्च करत असाल तर मी येऊ का इटलेल्या? हं? नाही, आता सूरज चव्हाण जिंकला तर त्याच्याकडं तर पैसा आहे, तो तर त्याच्या पैशानंच येईन. मग तुम्हाला जर समजा खर्च करायचाच असन तर तो मायावर करा, मी येतो.
तू या तर अंडर पॅन्टी सोडले भुकेतलेले उंदरे तू या माईच्या फोकणीच्या इम्या, तुला इटली जायचं होय रे? हा, आणि तो हा खर्च त्या मेलोनी बाईने कराव? हा बावळ्या माईच्या टमरेला इटलीचं स्पेलिंग तरी माहिती आहे का तुला होय रे? हा
का एवढं अनपढ समजून राहिले का म्हणले तात्या तुम्ही? हा, इटलीचं स्पेलिंग पाहिजे ना तुम्हाला, त्याच्यात का अवघड आहे? E T.
तू या मुडक्यात इटी फोडून तू या नाकात सिमेंट कोंबणं लागते रे मुतारी तोंड्या माईच्या.
देखिए तात्या, हा काय राजकीय विषय नाही आहे. एखाद्या पक्षाच्या निवडणूक चिन्हाबद्दल असं बोलू नका प्लीज.
राहुल शेठ, कोण्याच राजकीय पक्षाबद्दल काहीच बोललो नाही मी. मी म्हणलं तू तरी आणि तुम्ही ऐकलं. डोन्या जाऊ दे, एवढा कायले सांगून राहिला बेताले. आ सुरज चव्हाण जिंकला, त्याची पार्टी कधी करायची सांग. कवा या modi sheth, त्याला काय हा मस्त वावरात जाऊन काळ्या मावण्याच्या हातचं मटण. मायजी नवरात्र चालू आहे हो आता, मटण जमणार नाही ना, आणि तसे तुम्ही नॉनव्हेज खात नाही त्या. मग एक काम करू, तुम्ही इकडे या, हॉटेल बिंदुसाराचे मालक गणेश खटाणे यायच्या हातचा काळा मसाल्यातला शेवगा चारतो तुम्हाला, शेवगा शेवगा फ्राय. अर नादच खुळा, येडे होसाल तुम्ही.
मी का म्हणताव का म्हणताव मी का मी येऊ का पार्टीले? नाही म्हणजे भांडे घेऊन घासतो ना मी, सगळे कामं करतो न. शेवगा आवडते ना मले, एकच शेंग दे जा, जास्त देऊ बी नका, फक्त थोडासा रस्सा, एक चपाती, थोडासा भात आणि शेवगा मसाला, संपला विषय. हा येऊ द्या ना मले, भांडे घासतो ना तुमचे तात्या.
कसं आहे इम्या, मी लय शांतताप्रिय माणूस आहे रे. मी इतका शांतताप्रिय आहे का मोवा मित्र मायासमोर निक्की तांबोळीचं कौतुक करू लागला, ती निक्की तांबोळी जिंकला असं म्हणू लागला, तरी मी शांत होतो रे. पण तुला खोटं नाही सांगत, तू अजून जर चार शब्द बोलला तर तुला काळ्या मसाल्यात बुडून हाणतो पाय.
मी का म्हणताव का काळ्या रश्श्यात बुडून मारण्यापेक्षा तुम्ही मले गुलाबजामुनच्या गुलाबजामुनच्या पाकात बुडून मारता का तात्या? अ नाही म्हणजे त्या निमित्तानं थोडासा पाक तरी माझ्या तोंडात जाईन, तेवढंच गोड वाटन मले.
गुलाबजामुनचा पाक करतो आणि त्याच्यात टाकतो मटणाचे खांड, गुलाबजामुनचा करतो पाक आणि त्याच्यात टाकतो मटणाचे खांड. तू इकडं ये, मी तुही बरोबर. समझने वालों को इशारा काफी है आणि कही तो दुनिया वालों को तात्या अभी बाकी है. बाकी मी काही जास्त बोलत नाही. सुरज चव्हाण मराठी बिग बॉसचा हे सीझन जिंकल्याबद्दल सूरज चव्हाणचं आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेचं हार्दिक अभिनंदन. कारण अख्खा महाराष्ट्र गुलीगत धोका बुक्की टेंगुळ सूरज चव्हाणला सपोर्ट करू लागला आणि झापूक झुपूक करत आपला सूरज चव्हाण बिग बॉसचा किंग झालेला आहे, ट्रॉफी उचललेली आहे. त्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि तुम्हाला फक्त एवढीच गोष्ट सांगेल का परिस्थितीचा बाऊ करू नका, कारण परिस्थिती कशी असली पण तुम्ही तुमचे कष्ट जर प्रामाणिकपणे मेहनत करत असाल तर एक दिवस नशीब आणि नियती त्या कष्टाचं फळ तुम्हाला नक्की देते. स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या.